सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
टेस्लानं काल मंगळवारी Mumbai त आपले पहिले वहिले शोरूम अखेर उघडलंय. कंपनीनं प्रीमियम सेगमेंट मॉडेल वायचे दोन इलेक्ट्रिक व्हेकल प्रकार लॉन्च केलेले आहेत. रिअर व्हील ड्राईव्हची मूळ किंमत एकोणसाठ लाख एकोणनव्वद हजार रुपये असून तिची रेंज पाचशे किलोमीटर इतकी आहे. तर लाँग रेंज रिअर व्हील ड्राईव्हची किंमत सदुसष्ट लाख एकोणनव्वद हजार रुपये असून तिची रेंज सहाशे बावीस किलोमीटर इतकी आहे. सध्या नोंदणी ही दिल्ली, Mumbai आणि गुरुग्राममध्ये चालू झालेली असून दिवाळीपर्यंत टेस्लाची डिलिव्हरी ही अपेक्षित आहे. तर बावीस हजार दोनशे वीस रुपयात टेस्लाची बुकिंग करता येणार आहे. सात दिवसात तीन लाख रुपये दिल्यावर ही नोंदणी पक्की समजली जाणार आहे. तर सध्या टेस्लामध्ये grey, pearl white, diamond black, glacier blue, quick silver आणि अल्ट्रा रेड हे कलर उपलब्ध आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र fadnvis यांनी काल मंगळवारी Mumbai तील बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्समध्ये टेस्लाच्या पहिल्या एक्सपिरियन्स सेंटरचं उद्घाटन केलेलं आहे. कंपनीनं वेबसाईटवर भारतातील मॉडेल वायसाठी सेल्फ ड्रायव्हिंग फीचर्स दाखवले आहे, ज्यासाठी अतिरिक्त सहा लाख रुपये द्यावे लागतील. तथापि ते सध्या उपलब्ध नाही, परंतु ते भविष्यात उपलब्ध करून दिले जाणार आहे. Bureau report, Nashik news, Nashik.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्नपदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून दहा मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्नपदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.